हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लग्नाचं ढोंग. पुण्यातील विक्रम सावंत, वय 30, एक यशस्वी आर्किटेक्ट. स्वभावाने शांत, समजूतदार, पण मनाने खूप भाविक. कॉलेजमध्ये असतानाच त्याची भेट झाली होती अदिती देशमुखशी. दोघांचं प्रेम अगदी फिल्मी होतं. एकमेकांसाठी जगणं, एकमेकांवर जीवापाड प्रेम करणं. 7 वर्षांचं रिलेशनशिप आणि अखेर त्यांच्या पालकांच्या संमतीने त्यांचं लग्न ठरतं. लग्नाच्या आदल्या दिवशी विक्रम आपल्या जवळच्या मित्राला, सागरला सांगतो, "भाऊ, माझं आयुष्य आता परिपूर्ण होणार आहे. अदितीसोबतचं घर स्वप्नासारखं असेल." सागर हसतो, "अरे, इतकं स्वप्न बघतोस, पण लक्षात ठेव, लग्नानंतर खूप काही गोष्टी बदलतात." लग्न होतं, गोड सुरुवात होते. गोव्यात हनीमून होतं, समुद्रकाठी रोमँटिक संध्याकाळी. विक्रमला वाटतं हेच खरं सुख. पण परत आल्यानंतर अचानक अदितीचं वागणं बदलायला लागतं. ती खूप सिरियस होते. फोनवर कुणाशी तरी हळू आवाजात बोलते. रात्री लपून लॅपटॉपवर काहीतरी टाईप करते. एके रात्री विक्रमने विचारलं, "अदिती, काय चाललंय तुझं? तुझं वागणं खूप विचित्र झालंय अलीकडे." अदिती थोडा वेळ शांत बसते आणि मग हसून म्हणते, "काही नाही विक्रम, ऑफिसचं काम आहे." पण विक्रमच्या मनात शंकेचं बीज पेरलं जातं. एके रविवारी विक्रम उठतो आणि अदिती बाथरूममध्ये असते. तो तिचा लॅपटॉप उघडतो. डेस्कटॉपवर एक फोल्डर दिसतो, क्लासिफाईड. फोल्डरमध्ये काही PDF files असतात, पण त्या एन्क्रिप्टेड असतात. त्यापैकी एका फाईलचं नाव असतं टार्गेट विक्रम सावंत. त्याचा श्वास अडकतो. हे काय चाललंय? त्या रात्री विक्रमने थेट अदितीला विचारलं, "हे काय आहे? माझं नाव त्या फाईलमध्ये का आहे?" अदिती काही बोलत नाही. फक्त त्याच्याकडे बघत राहते. काही मिनिटांनी ती खुर्चीवर कोसळते आणि म्हणते, "माफ कर विक्रम, मी तुला खरं सांगितलं नाही. माझं खरं नाव अदिती देशमुख नाही."
मी CIDची गुप्त अधिकारी आहे." विक्रम थक्क होतो. "काय? पण माझ्याशी लग्न का केलंस?" अदिती डोळ्यात पाणी आणून सांगते, "कारण तू ज्या प्रोजेक्टमध्ये आहेस, ज्यावरून संपूर्ण देशाचं भविष्य ठरणार आहे. आम्हाला शंका आहे की तुझ्या कंपनीत कुणीतरी गुप्त माहिती विकतोय. मला तुझ्या माध्यमातून आत शिरायचं होतं." विक्रम हादरतो. त्याला वाटतं माझं लग्न खोटं होतं. पण अदिती त्याला सांगते, "मी तुझ्यावर खरंच प्रेम करते विक्रम. पण तुला अजून एक सत्य सांगायचंय. तुझा जिवलग मित्र सागर हाच या कटाचा मास्टरमाइंड आहे." हे ऐकून विक्रम स्तब्ध होतो. "सागर? तो तर माझ्यासाठी भावासारखा आहे." अदिती म्हणाली, "हो. आणि त्याच्याकडे तुझ्या सगळ्या प्रोजेक्टची ॲक्सेस आहे. आम्हाला खात्री आहे की त्याने गुप्त माहिती परदेशात विकली आहे." दुसऱ्या दिवशी रात्री विक्रम घरी परततो. अचानक लाईट जाते आणि अंधारात कुणीतरी पिस्तूल त्याच्या डोक्याला लावतो. एक परिचित आवाज कुजबुजतो, "विक्रम, तुला माझ्याबद्दल फार माहिती झालंय." तो आवाज सागरचाच असतो. अचानक गोळीचा आवाज येतो. विक्रम डोळे मिटतो, पण गोळी त्याला लागलेली नसते. अदितीने मागून सागरला गोळी मारलेली असते. सागर गंभीर जखमी होतो, पण अदिती त्याला पकडते. सागर चौकशीत कबूल करतो की तो एका आंतरराष्ट्रीय गँगसाठी काम करत होता आणि त्याचं पुढचं लक्ष्य विक्रमचं जीव घेणं होतं. अदितीचं मिशन यशस्वी होतं, पण विक्रमचं मन तुटलेलं असतं. एके रात्री तो अदितीला विचारतो, "तू खरंच माझ्यावर प्रेम करतेस ना, की हेही मिशनचाच भाग होता?" अदिती त्याचा हात धरते. तिच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती म्हणते, "प्रेम खोटं नसतं विक्रम, पण माझ्या कामामुळे तुझा जीव धोक्यात आला, म्हणून मला जावं लागेल." दुसऱ्या दिवशी सकाळी अदिती गायब होते. फक्त एक चिठ्ठी ठेवून जाते.
कधीतरी भेटू. कदाचित दुसऱ्या नावाने, दुसऱ्या ओळखीने, पण प्रेम आपलं आयुष्यभर तसंच असेल. विक्रमच्या हातात ती चिठ्ठी आणि मनात अपूर्ण प्रेम राहतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.